नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, हे माझ्या आईच्या दारामध्ये मोगऱ्याचं झाड आहे. तर आता मोगऱ्याचा सीझन चालू असल्या कारणाने त्याला भरभरून असे फुलं आलेले आहेत. पूर्ण झाडावरती खूप फुलं येतात आणि कळ्यासुद्धा त्याला खूप साऱ्या आहेत, जेणेकरून आज जर फुलं तोडले तरी उद्या एवढेच फुलं त्याला येतात. तर चला, जे फुलं आहेत ते मी आता तोडून घेते. आणि ह्या मोगऱ्याच्या फुलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की याचं जे फूल आहे ते असं मोठं आहे, नाहीतर काही काही मोगऱ्यांचं कसं कळी पण छोटी येते आणि फूल पण छोटंसंच फुललेलं असतं. पण याचे जे फुलाचा कंदा आहे तो थोडा मोठा असल्या कारणाने याचे जे फुलं आहेत ना ते थोडे मोठे मोठे येतात. तर चला, फुलं वगैरे तोडून झाले आणि काही फुलं मी आता पूजेसाठी ठेवले आहेत. म्हणजे आज वटपौर्णिमेची पूजा आहे, तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काही फुलं काढून घेतले आणि काही फुलं जे आहे ते देवाला घरी देवपूजेला वाहून दिलेत. तर चला, आता सर्व वटपौर्णिमेचे जे साहित्य होते ते मी काढून घेतलं आणि घरातले कामं वगैरे सुद्धा माझ्या आता आवरून झालेली आहेत. आणि आज vatapaurnima म्हणजे पौर्णिमा जी आहे ती उशिरा लागत असल्याकारणाने आम्ही सर्वजण निवांतच होतो. आणि आता सर्वांच्या सर्वांची तयारी केली सर्वांनी आणि आम्ही निघालो वडाची पूजा करण्यासाठी. आमच्या गावामध्ये खूप मोठं असं मुक्ताबाईचं मंदिर आहे आणि त्याला जो अंगण वगैरे आहे ते सुद्धा खूप मोठंसं आहे. तर त्या मुक्ताबाईच्या मंदिराच्या समोरच वडाचं आणि पिंपळाचं असे दोन झाडं आहेत. तर सर्व गावातील महिला मंडळी तिथंच त्या वडाची पूजा करण्यासाठी येत असतात. सोबतच पिंपळाची देखील पूजा केली जात असते त्या दिवशी. तर चला, आम्ही सर्व महिला मंडळी म्हणजेच आई, वहिनी आणि मी, आम्ही सर्वचे सर्व निघालेलो आहोत वडाची पूजा करण्यासाठी. तर वडाची पूजा करण्यासाठी आम्ही तिथं आता पोहोचलो. तर पोहोचल्याबरोबर थोडी गर्दी होती म्हणून थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर आता आमचा तिथं नंबर लागलेला आहे. नंबर लागल्यानंतर आता आम्ही सर्वजण पूजा करायला लागलो. तर सर्वांनी बारी बारी पूजा केली. सर्वात आधी तर दिवा लावायचा असतो, पण तिथं एवढी हवा होती की दिवा राहतच नव्हता. 2-3 वेळा दिवा लावला पण तो काही दिवा राहिला नाही. शेवटी त्याचा पिछा सोडून दिला आणि आधी पूजा करून घेतली. पूजा वगैरे झाल्यानंतर वडाला ज्या दोरा म्हणजेच धागा बांधला जातो तो बांधायची वेळ झाली तर आम्ही म्हणजे आईची पूजा बाकी होती म्हणून आम्ही तिघीजणी म्हणजे माझ्या दोघी बहिणी आणि मी, आम्ही तिघींनी आधी वडाला फेरे घालून जो धागा आहे तो धागा बांधून घेतला. आमच्या इथं ब्राह्मणसुद्धा इथं असतात, तर काही ठिकाणी ब्राह्मण वगैरे जर असले तर ते पूजा वगैरेसुद्धा पूजा विधीनुसार करून घेतात. सोबतच इथं आरती वगैरेसुद्धा गायली जाते आणि वटसावित्रीचीच म्हणजे savitri आणि सत्यवान यांची जी कहाणी आहे ते सुद्धा इथं सांगत असतात. वडाची पूजा का करावी, आपण वटसावित्री का म्हणतो, असं सर्व जे प्रश्न आपल्याला पडत असतात त्या सर्वांचे प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या कथेमध्ये आणि आरतीमधून मिळत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे वेगवेगळे सण येतात, सोबतच काही कार्यक्रम वगैरे येतात, या प्रत्येकाच्या मागे काही ना काही कारण असतं. प्रत्येक गोष्ट करण्याच्या मागे काहीतरी कारण असतं आणि प्रत्येक गोष्ट वेळेवरच असते. जसं की आता vatapaurnima म्हटलं म्हणजे हे आता ज्येष्ठ महिन्यात येत असते, नाहीतर काय आपण केव्हाही vatapaurnima करू शकत नाही. त्यामुळे या प्रत्येक गोष्टीचं कारण असतं, याच्यामागे सण वार तिथी असते, त्यानुसारच हे जे सण आणि कार्यक्रम सोबतच ज्या पूजाविधी असतात त्या केल्या जात असतात. vatapaurnima करण्याचं कारण थोडक्यात सांगायचं झालं तर savitri आणि सत्यवान हे दोघं पती पत्नी होते. तर सत्यवानाचा जो प्राण आहे तो वडाच्या खाली गेला होता, म्हणजे तिथं त्याचं निधन झालं. पण जे savitri होती तिने खूप मोठं vrat केलं, सोबतच तिने तिच्या नवऱ्याचं म्हणजेच सत्यवानाचा प्राण जो आहे तो यमदेवतेकडून वापस आणला. त्या म्हणून आपण वडाची पूजा करत असतो की या झाडाखाली सत्यवानाला आपण जीवनदान भेटले म्हणून आपण हे vrat करत असतो. तर ह्या व्रताला तेव्हापासून वटसावित्री असे नाव पडलेले आहे. आपण महिला देखील याच हेतूने हे vrat करतो की जसं savitri ने तिच्या पतीचे प्राण वापस आणले त्याचप्रमाणे आपल्या जे पती आहेत त्यांनासुद्धा या वडाची पूजा करून आपण हेच मागणं मागतो की त्यांना दीर्घायुष्य भेटो आणि त्यांचं जे आयुष्य आहे ते सुखाने जावो, यासाठी वटसावित्रीचं vrat आपण करत असतो. वडाची पूजा झाल्यानंतर सर्व महिला मंडळी एकमेकांच्या ओट्या भरत असतात. तर ओटीमध्ये आता आंब्याचा सीझन असल्याकारणाने आंब्याने ओटी भरली जाते. जर आपल्याकडे आंबे वगैरे नसले तर आपण खोबरं किंवा खारीक याने सुद्धा ओटी भरू शकतो. आणि ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू या दोघांपैकी आपण कशाचाही वापर यामध्ये करू शकता. वडाची पूजा झाल्यानंतर तिथंच मंदिर वगैरे असते, तर मंदिरामध्ये सुद्धा आपले जे देवता वगैरे असतात त्यांची पूजा केली जाते. तर आम्ही आमचं इथं मुक्ताबाईचं मंदिर आहे म्हणून मुक्ताबाईच्या मंदिरात आलो, तिथं मुक्ताबाईची पूजा वगैरे केली आणि मुक्ताबाईची देखील ओटी भरली. त्यानंतर तिथेच मुक्ताबाईचा खूप मोठा असा सभामंडप आहे, तर तिथेच आम्ही सर्व महिला मंडळी बसलो आणि एकमेकांना हळदी कुंकू करून सर्वांनी एकमेकांच्या ओट्या भरल्या. हे जे वटपौर्णिमेचेच म्हणजे वटसावित्रीचे vrat आहे ते 3 दिवसाचे असते. तर एक टाईम जेवण करून हे vrat केलं जात असते. पण काही जण जे आहेत फक्त वटसावित्रीच्याच दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्याच दिवशी हे vrat करत असतात. तर काही जण त्या दिवशीसुद्धा एक टाईम सोडून करतात किंवा काही जण निरंकार जसं आपण एकादशी वगैरे करतो, दोघं टाईम फराळाचं वगैरे करून तसंसुद्धा हे vrat केलं जात असते. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये लहान मोठं असं कोणीच बघितलं जात नाही. ज्या पण सुवासिनी बाया आहेत त्या सर्वांची ओटी भरण्यात येत असते. आणि ओटी भरणं झालं म्हणजे सर्वांचं चालू होतं ते म्हणजे ukhane घ्या, ukhane घ्या असं म्हणणं. आणि सर्व ज्या महिला आहेत त्या ukhane घेत असतात, मोठ्या असोत लहान असोत, म्हणजे नवविवाहित असो की जुन्यातल्या जुन्या बाया असो, म्हाताऱ्या सर्वजणी ukhane घेत असतात. आता नेमकंच माझ्या भावाचं लग्न झालेलं आहे, तर आमच्या नवीन नवरी ज्या आहेत म्हणजे माझ्या वहिनी, त्यासुद्धा यावर्षी आमच्यासोबत आलेल्या आहेत. तर सर्वजण त्यांना फोर्स करून ukhane घ्या, ukhane घ्या सुरू आहे.
नाव घ्या. नाव घ्या, नाव घ्या.
गेली माझी vatapaurnima गेली थाटामाटात, गणेशासोबत रंगली मी वटपौर्णिमेची रात.
वहिनीसुद्धा न लाजता प्रत्येकाने विचारता बरोबर लवकरच नाव सांगत असतात आणि त्यांना हौससुद्धा आहे नाव घ्यायची. प्रत्येक ठिकाणी ते वेगवेगळं नाव सांगतात. असं नाही की आता इथं एक सांगितलं तेच तर दुसऱ्या ठिकाणी सांगायचं म्हणून, किंवा आत्ताच्या आत्ता आपल्याला एका बाईने विचारलं तर एक सांगायचं, लगेच दुसऱ्या बाईने विचारलं तर तेच परत रिपीट करायचं, असं त्यांनी केलेलं नाही आहे. आणि त्यांनी लग्नातसुद्धा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असे नावं घेतले होते आणि आत्तासुद्धा त्यांनी प्रत्येकाने ज्यांनी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी वेगवेगळं असं नाव घेतलेलं होतं. आम्ही मुलींनी आणि सुनांनी सर्वांची ओटी भरून झाली. त्यानंतर ज्या मोठ्या महिला मंडळी होत्या म्हणजे आई वगैरे, माम्या आणि काही दुसऱ्या मोठ्या ईत वगैरे, काकू वगैरे तिथं होत्या, त्यांनीसुद्धा आमच्या सर्वांच्या ओट्या वगैरे भरल्या. आणि त्यानंतर मग परत सुरू झालं ते ukhane घ्यायचा कार्यक्रम. तर त्यानंतर आम्ही सर्वांनी म्हणजे आम्ही मुलींनी, सुनांनी, सोबतच ज्या महिला होत्या बाकी त्यांनी सर्वांनी सोबतच नावं घेतले.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्राने
पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, चेतनरावांचं नाव घेते वटपौर्णिमेचं कारण.
देवांचे देव महादेव, पार्वतीची संजीवनी, गणेशाचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
सासून आणि सासरे नंद माझ्या हौशी, राजेंद्र पाटलाचं नाव घेतो वटपौर्णिमेच्या दिवशी.
माझ नाव नंदा हौशी.
हळद लय ते कुंकूला त्या टाकसून द्या. महेंद्र नाव घेतो
आधीच पाठवायला.
ओटी भरणे आणि उखाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता आम्ही सर्वचे सर्व आलेले आहेत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. तिथं आल्यानंतर आम्ही विठ्ठल रुक्मिणींची पूजा केली. त्यानंतर रुक्मिणी मातेची ओटी भरली. या मंदिरामध्ये सुद्धा जर काही महिलांची ओटी भरण्याची राहिली असेल तर त्यासुद्धा इथं एकमेकांच्या ओटी भरत असतात आणि ukhane सांगत असतात. आम्ही सुद्धा तेच केले. आम्ही आधी मुक्ताबाईच्या मंदिरामध्ये काही महिलांच्या ओटी भरल्या. त्यानंतर इकडे आलं तर काही बाकीच्या ज्या महिला होत्या आमच्यासोबतच्या त्या निघून गेल्या, तर पण ज्या दुसऱ्या महिला राहिलेल्या होत्या ज्यांची ओटी भरायची बाकी होती त्या महिलांची आम्ही इथं ओटी भरली आणि त्यांनासुद्धा इथं नावं विचारलेच म्हणजे ukhane विचारले. तर काही हो नाही हो नाही करत कोणी घेतले आणि कोणी घेतले नाही. त्या महिलांनी देखील आम्हा सर्वांचं हळदी कुंकू केलं. त्यानंतर ओट्या भरल्या आणि मग सुरू झालं परत नावं घ्या नावं घ्या. तर आमच्या वहिनी तुम्हाला आधीच सांगितले की लाजत वगैरे नाही, तर त्यांनी पण छान नाव घेतलं. आणि त्यानंतर मी सुद्धा एक उखाणा इथं सांगितला. सण vrat असले तेव्हा सर्व महिला मंडळी जमा होतात आणि एकमेकांना उखाणे विचारत असतात. असं थोडी कोणी आपल्या घरी येत असते आणि आपल्याला उखाणा विचारतात, म्हणून आम्ही सुद्धा न लाजता आम्ही सर्वांनी छान छान असे उखाणे घेतलेत.
चला सांगा नाव सांगा
जिजाऊचं शिवबा, ज्ञानोबाची मुक्ताई, गणेश माझी मुक्ताई, मुलांची रखुमाई.
सांगा पूजा.
आता नाही, मला आठवत नाही. रिपीट करायचं नाही आठवत होतं. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना.
पूजेच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, चेतनरावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
चला तर मंडळी, माझी जी vatapaurnima आहे ती मी अशा प्रकारे साजरी केली. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओवर नवीन असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.